शकुंतलाला आपल्या सासरी कधीच सन्मान मिळाला नव्हता. तिची सासू नेहमीच तिची चेष्टा करत असायची की तू गावंढळ अनपढ आहेस, तुझ्याकडून कोणतेच काम नीट होत नाही. शकुंतलाचा नवरा सुद्धा तिची इज्जत करत नव्हता. तो फक्त आपली गरज पूर्ण करण्यासाठी तिच्याजवळ येत असायचा. शकुंतला जेव्हा आई बनली तेव्हा तिला असे वाटत होते की आपली मुले आपला सन्मान करतील, परंतु आपल्या बाबांचे आणि आजीचे पाहून मुले सुद्धा नेहमीच तिची चेष्टा करत असायची. पाहता पाहता मुले मोठी झाली आणि त्यांचे सुद्धा आपल्या आईबरोबरचे वागणे चुकीचे होऊ लागले. दिवस असेच निघून जात होते. अशातच एक दिवस शकुंतलाची सासू कमलाताईंच्या काही मैत्रिणी त्यांच्या घरी आल्या होत्या. त्यामुळे सकाळपासूनच शकुंतला त्यांचा पाहुणचार करण्यात व्यस्त झाली होती. त्या गडबडीमध्ये ती स्वतः जेवलीही नाही. जेव्हा कमलाताईंच्या मैत्रिणी निघून गेल्या तेव्हा पुन्हा कमलाताई शकुंतलाची मस्करी करत म्हणाल्या, आज तू किती खराब नाश्ता बनवला होतास. माझ्या मैत्रिणींपैकी कोणालाच नाश्ता आवडला नाही. सुनबाई, तू तर काही कामाचीच नाहीस. आपल्या सासूबाईंच्या बोलण्यावर शकुंतला दुःखी झाली आणि म्हणाली, आई, मला कधी कधी असे वाटते की मी जर काही कामाचीच नाही तर कुठेतरी जाऊन जीव द्यावा. त्यावर सासूबाई म्हणाल्या, अगं खरंच तू कुठेतरी जाऊन मर. मी तर तुला कितीतरी वेळा सांगितलं आहे, उद्या मरण्यापेक्षा आजच मर. मग मी माझ्या मुलाचं दुसरं लग्न करून देईन, परंतु तू काही मरत नाहीस. तेव्हा बाजूलाच उभी असलेली शकुंतलाची मुले सुद्धा म्हणू लागली, आई तू मरून जा, मग आजी आमच्यासाठी दुसरी आई घेऊन येईल. तसे तर तू खूप कमी शिकली आहेस, तुला इंग्लिशमध्ये बोलताही येत नाही. तुझ्यापेक्षा तर सावत्राई चांगली असेल. सासू सासरे आणि नवरा शकुंतलाची चेष्टा करायचे आणि आज मुलांनीही तिचं अस्तित्व पायदळी तुडवलं होतं. त्या वेदनेने शकुंतलाच्या डोळ्यात अश्रू आले. ती विचार करू लागली की मी माझ्या मुलांसाठीही महत्वाची नाही का? आजपर्यंत माझा नवरा आणि माझ्या सासूबाईंनी माझं अस्तित्वच नाकारलं होतं, पण आज माझी मुलंही मला असे बोलत आहेत. मी माझ्या मुलांसाठी सर्व काही सहन करत होती. मी काही चुकीचे पाऊल उचलले तर माझ्या मुलाच्या भविष्याचे काय होणार, हाच विचार सतत माझ्या मनात येत असायचा. पण माझ्या मुलांनाच माझी गरज नाही तर मला त्यांनाही धडा शिकवावा लागेल. शकुंतलाची मुलं तशीही लहान राहिली नव्हती. मोठी मुलगी सोळा वर्षाची आणि मुलगा तेरा वर्षाचा होता. इतकी वर्ष शकुंतलाला तिचा नवरा आणि सासू सासऱ्यांनी त्रास दिला होता. त्यांचे टोमणे, शिवीगाळ आणि कधी काळी थप्पड खाल्ल्याने ती आता पूर्णपणे बिथरली होती. अनेक वेळा तिच्या मनात घर सोडून कुठेतरी जाण्याचा विचार आला, पण मुलांचे चेहरे पाहून शकुंतला थांबत असायची. तिच्या सासू सासऱ्यांना आणि नवऱ्यालाही वाटत होतं की ती आता त्यांच्यावर अवलंबून आहे, त्यामुळे ती कुठेही जाणार नाही. त्यामुळे ते लोक सतत तिची चेष्टा करत असायचे आणि तिला धमकावत असायचे की तुला जायचं असेल तर घर सोडून निघून जा, तुझ्या जागी दुसरे कोणीतरी येईल. शेवटी आज शकुंतलाचे घायाळ अस्तित्व निषेधार्थ उठले.
ती गंभीर स्वरात म्हणाली, मुलांनो, तुम्हाला खरंच वाटतं की सावत्राई माझ्यापेक्षा चांगली असेल? त्यावर तिची मुलगी हसून म्हणाली, नाहीतर दुसरं काय, तू मूर्ख आहेस, तुला काही कळत नाही. असं आजी म्हणते ते बरोबर आहे. तुला आई म्हणायला आम्हालाही लाज वाटते. मुलगाही म्हणाला, हो आई, जर मला संधी मिळाली तर मी ईश्वरी काकीसारखी आधुनिक आणि स्मार्ट आई निवडेन. तिच्या साडीचा उडणारा पदर, कापलेले केस, टाप टीप केलेला मेकअप, ती जवळून गेल्यावर फुलांच्या गुच्छाचा वास येतो. माहित नाही अशी आई आपल्या नशिबी का आली नाही. आणि तुझे नावही किती जुन्या जमान्यातील आहे, शकुंतला, हे काय नाव आहे? मुलगा थट्टा करत म्हणाला. तेव्हा शकुंतलाचा नवरा आणि सासू दोघेही हसू लागले. त्यावेळी शकुंतला दुःखी होऊन म्हणाली, आई, पाहिलेत का तुम्ही लोकांनी नेहमीच माझी चेष्टा केलीत आणि त्यामुळेच आज मुले सुद्धा तीच गोष्ट शिकली आहेत. हे लोक सुद्धा माझी चेष्टा करत आहेत. जर तुमच्या मुलाने तुमची गावंढळ असे बोलून चेष्टा केली तर तुम्हाला चांगले वाटेल का? त्यावर शकुंतलाची सासू रागातच म्हणाली, मी शिकलेले नाही, मी गावाकडून आली आहे, परंतु मला बुद्धी तर आहे. तू तर थोडीफार शिकलेली आहेस, परंतु तुला कोणतेच काम नीट करता येत नाही. त्यामुळे मुले जे बोलत आहेत ते बरोबर बोलत आहेत. तेव्हा शकुंतलाचा नवरा लगेचच रागात म्हणाला, तू माझ्या आईला गावंढळ बोलून तिची चेष्टा करू शकत नाहीस. तू गपचूप तुझं काम कर. शकुंतलाचा आता एवढा अपमान झाल्यावर तिला कोणासाठीही काम करण्याची इच्छा होत नव्हती. ती किचनमध्ये गेली आणि सर्वात अगोदर तिने स्वतःसाठी जेवण बनवलं आणि जेवणाचं ताट भरून ती आपल्या रूममध्ये जाऊ लागली. तेव्हा तिची सासू म्हणाली, तू यावेळी जेवत आहेस, मग आमच्यासाठी चहा नाश्ता कोण बनवेल? तेव्हा शकुंतला म्हणाली, मी दुपारी जेवले नव्हते कारण तुमच्या मैत्रिणी आल्या होत्या, त्यामुळे आता मी अगोदर जेवून घेते. तेव्हा शकुंतलेचा नवरा म्हणाला, आज काय तुझी जीभ जास्तच चालू लागली आहे, अगोदर आमच्यासाठी चहा नाश्ता बनव, त्यानंतरच तू जेवून घे. परंतु शकुंतला हट्ट करू लागली की नाही, आज मी अगोदर जेवणार. एवढं बोलून ती तिच्या रूममध्ये निघून गेली. तेव्हा तिच्या मागोमाग तिचा नवरा तिच्या रूममध्ये आला आणि म्हणाला, माझ्या बोलण्याला नकार देण्याची तुझी हिंमत कशी झाली? आता मी तुला चांगलाच धडा शिकवतो. असे म्हणत त्याने तिच्यावर हात उचलला. तेव्हा शकुंतला पुढे आली आणि त्याला थांबवून म्हणाली, मला शांतपणे जेवू द्या, नाहीतर चांगले होणार नाही. बायकोला आलेला प्रचंड राग पाहून शकुंतलाचा नवरा सुधीर थक्क झाला. मग सगळ्यात आधी शकुंतला आरामात बसली आणि तिने पोटभर जेवण केलं. मग ती म्हणाली, मला थोडं बेचैन झाल्यासारखं वाटत आहे, त्यामुळे मी थोडा वेळ मंदिरात जाऊन येते. तुम्ही लोक तुमच्या चहा नाश्त्याचं बघा. तेव्हा शकुंतलाची मुले रागातच म्हणू लागली की आम्हाला भूक लागली आहे, अगोदर काहीतरी नाश्ता पाण्याची व्यवस्था कर, मग तुला जिथे जायचं असेल तिथे जा. सासूही तिच्या समोर ताटपणे उभी राहिली आणि नवराही तिच्याकडे रागाने पाहू लागला.
ती म्हणू लागली की मी गावंढळ आहे, अशिक्षित आहे, मला कोणतंही काम कसं करावं हे कळत नाही. आणि मुला मुलांनो, तुम्हाला नवीन आई हवी होती आणि सुधीरराव तुम्ही मला नेहमी धमकावत होतात की मी दुसरं लग्न करेल. आई, तुम्हाला दुसरी सून हवी होती ना, मग जा आणि दुसरी सून घेऊन या. तुम्ही लोक मला काही वेळापूर्वी सांगत होतात की मरून जा, तुझ्या जागी दुसरे कोणीतरी येईल. त्यामुळे तुम्ही लोक आजपासूनच दुसऱ्या कोणाला तरी शोधायला सुरुवात करा आणि स्वतःचं घर सांभाळा. मी काही काम करणार नाही. एवढं बोलून ती तिथून निघून गेली. तेव्हा तिची सासू रागाने म्हणाली की मला वाटते सुधीर, तुझ्यासाठी मुलगी शोधावीच लागेल. सुधीर म्हणू लागला, हो आई, आता मलाही अशी बायको नकोय. मुलंही खुश झाली आणि म्हणू लागली, आजी, नवीन आई आली तर आम्हालाही खूप मजा येईल. कमलाताई म्हणू लागल्या, तुम्ही काळजी करू नका, मी आजच मुलीचा शोध चालू करते, मग हिची अक्कल ठिकाण्यावर येईल. इकडे शकुंतलानेही ठरवलं होतं की आता अशा कृतज्ञ लोकांसोबत राहायचं नाही. तिच्या मुलांकडून तिला खूप अपेक्षा होती, परंतु ते लोक सुद्धा आपली आजी आणि बापाच्या रंगात रंग मिसळून शकुंतलाचा अपमान करू लागले होते. त्यामुळे शेवटी ती कुणासाठी एवढे अत्याचार सहन करणार होती? म्हणून शकुंतला सरळ आपल्या मैत्रिणीकडे गेली. शकुंतलाची मैत्रीण घरातच सजावटीचं सामान तयार करण्याचं काम करत असायची. शकुंतला तिच्याकडे गेली आणि तिच्याकडे काम मागू लागली. शकुंतलाने आपल्या मैत्रिणीला सर्व काही सांगितले आणि म्हणाली, मला माझ्या माहेरी जायचं नाही आणि सासरीही राहायचं नाही. मग आता मी काय करू तूच सांग. खूप वेळ विचार केल्यानंतर शकुंतलाची मैत्रीण अंजली म्हणाली, सुरुवातीला तू माझ्यासोबत माझ्या घरी राहून माझ्या कामात मला मदत करू शकतेस, परंतु मी तुला जास्त पगार देऊ शकत नाही. त्यामुळे पुढे जाऊन तुला दुसरे काम करावेच लागेल. तुला चांगले जेवण बनवता येते ना, मग आपण कोणत्या तरी हॉटेलमध्ये बोलू शकतो. हळूहळू दोघींनी मिळून शकुंतलासाठी काम शोधणे चालू केले. शकुंतला आता आपल्या सासरच्या घरात जेवण बनवत नव्हती, तर ती रोज काम शोधण्यासाठी घराबाहेर पडत होती. शकुंतलाची सासू सुद्धा आता दुसरी सून शोधण्याच्या कामात व्यस्त होती. त्यामुळे घरातील काम कोणीच करत नव्हते. त्यामुळे शकुंतलाच्या सासूने घरात जेवण बनवण्यासाठी एक कामवाली बाई ठेवली आणि छोटे मोठे काम ती मुलांना करण्यास सांगायची. तेव्हा ते लोक सुद्धा नखरे दाखवू लागले होते. परंतु ती विचार करत होती की काहीच दिवसांची तर गोष्ट आहे, उद्या एकदा का मला नवीन सून मिळाली की मी या शकुंतलाला धक्के मारून घराच्या बाहेर काढेन. शेवटी काम शोधत असताना शकुंतलाला एक दिवस एका हॉटेलमध्ये जेवण बनवण्याचे काम मिळाले. त्याच दिवशी शकुंतलाने आपल्या नवऱ्याचे घर सोडले. तिच्या या निर्णयाने सर्वच लोक खूप हैराण होते. पण तिची सासू म्हणाली, तुला घर सोडून जायचं आहे ना तर निघून जा, पण त्या अगोदर माझ्या मुलाला घटस्फोट दे. मला माझ्या मुलाचे दुसरं लग्न करायचं आहे.
सुधीरने सुद्धा घाईगडबडीमध्ये घटस्फोटाचे पेपर बनवले, पण शकुंतलाने पोटगीपोटी काही रक्कम मागणी केली होती. ती रक्कम सुद्धा तो देण्यासाठी तयार झाला होता. शकुंतला आता आपल्या आयुष्यामध्ये पुढे जाऊ लागली होती. भलेही ती कमी शिकली होती, पण ती आता आत्मसन्मानपूर्वक स्वतःचे आयुष्य जगत होती. तर इकडे शकुंतलाच्या सासूने आपल्याच नातेवाईकांपैकी एका मुलीला आपल्या मुलासाठी पसंत केली होती. त्या मुलीचे नाव निहारिका होते. निहारिकाने कॉलेजपर्यंतचे शिक्षण घेतले होते आणि ती छोटे छोटे कपडे घालून स्वतःला मॉडर्न दाखवण्याचा प्रयत्न करू लागली होती. तिचे खांद्यापर्यंत कापलेले केस ती सतत उडवत असायची. सुधीरची जेव्हा तिच्याबरोबर पहिली भेट झाली तेव्हा पहिल्या भेटीतच सुधीरला ती खूप आवडली. त्याची मुले सुद्धा खूप खुश होती की आता एवढी मॉडर्न आई घरी येणार. निहारिका सुद्धा या नात्यासाठी तयार होती, परंतु कोणालाच या गोष्टीचा अंदाजा नव्हता का निहारिका एवढी सुंदर आणि स्मार्ट असताना सुद्धा दोन मुलांच्या बापाबरोबर लग्न करण्यासाठी तयार का झाली आहे. जेव्हा निहारिका सुधीरची बायको बनून घरी आली तेव्हा हळूहळू घरातील सर्वच लोकांना तिचे रंग खरे रंग दिसू लागले. ती घरातील कोणतेच काम करत नव्हती, कारण ती म्हणायची की माझी एवढी सुंदरता खराब होऊन जाईल. मुले जेव्हा तिला शिकवण्यासाठी सांगायची तेव्हा ती त्यांना सुद्धा झिडकारून म्हणायची की मी तुमची आई नाही आहे. सासू जेव्हा तिला आजारी असल्याचे सांगायची तेव्हा ती म्हणायची, तुम्ही आजारी आहात तर मला का सांगत आहात, मी थोडीच डॉक्टर आहे. कमलाताईंची सेवा करणे तर दूरच, ती आपल्या सासूच्या रूममध्ये साधी डोकवायला सुद्धा जात नव्हती. सुधीरकडून ती प्रत्येक महिन्याला एक मोठी रक्कम स्वतःची सुंदरता टिकवून ठेवण्यासाठी घेत असायची. घर पूर्णपणे अस्ताव्यस्त होत चाललेलं होतं, पण ती मात्र स्वतःचे सौंदर्य टिकवण्यासाठी तिच्याच कामात व्यस्त असायची. घरातील खर्च सुद्धा पहिल्यापेक्षा अधिक वाढला होता. त्यामुळे आता सुधीरला प्रत्येक महिन्याला काही ना काही पैसे कर्जापोटी घ्यावे लागत होते. निहारिका नीट जेवण सुद्धा बनवत नव्हती आणि घर सुद्धा नीट सांभाळत नव्हती. त्यामुळे मजबुरीने आज सुद्धा घरी जेवण बनवण्यासाठी एक बाई येत होती आणि अजून एक बाई घरातील इतर काम करण्यासाठी येत होती. एवढा सर्व खर्च करून सुद्धा घरात ती व्यवस्था नव्हती जी अगोदर शकुंतला असताना असायची. मुले सुद्धा आता विचित्र परिस्थितीमध्ये अडकली होती, कारण त्यांची नवीन आई त्यांच्यावर थोडे सुद्धा प्रेम करत नव्हती. उलट ती मुलांच्या विरोधात त्यांच्या बापाच्या मनामध्ये विष कालवण्याचं काम करत होती. त्यामुळे सुधीर आता नेहमीच आपल्या मुलांवर ओरडत असायचा. जेव्हा मुले आपल्या आजीकडे तक्रार करायची तेव्हा ती स्वतःच रडायची आणि म्हणायची, अरे बाळांनो, तुम्हाला काय सांगू, मी स्वतःच्याच पायावर कुऱ्हाड मारून घेतली आहे. तुमची आई भले कमी शिकलेली होती, पण ती घर किती चांगल्या प्रकारे सांभाळत होती. पण मी तिची कदर केली नाही. मी नेहमीच तिची चेष्टा केली, तिला शिव्या देत होती आणि तुम्ही लोकांनी सुद्धा माझ्याकडे पाहून कधीच तुमच्या आईचा सन्मान केला नाही. पण आज बघा, जेव्हा ती आपल्याला सोडून गेली आहे तेव्हा आपल्याला किती कठीण परिस्थितीचा सामना करावा लागत आहे. ही मुलगी या घरची सून बनली, पण फक्त स्वतःचा दिखावा करण्यासाठी जगत आहे. मॉडर्न होण्याचा अर्थ असा नाही की आपलं घर कुटुंब बर्बाद करायला हवे.
किती साऱ्या मॉडर्न मुली आपले घर, आपला संसार किती चांगल्या प्रकारे सांभाळतात, आपल्या मुलांवर प्रेम करतात, सासू सासऱ्यांची इज्जत करतात. पण आपलेच नशीब फुटके होते जे आपण हिऱ्याला ठोकर मारून दगडाला पसंत केले. एवढं बोलून शकुंतलाची सासू जोर जोरात रडू लागली. मुले सुद्धा नवीन आईपासून खूप दुःखी होती. त्यांना आता आपल्या आईची आठवण येत होती. ती विचार करत होती की आपली आई भलेही कमी शिकलेली होती, तिला इंग्लिश बोलता येत नव्हते, पण ती आपल्यावर किती प्रेम करत असायची. दिवस रात्र ती आपल्या मागे आपली काळजी घेत फिरत असायची. आपण काही खाल्ले की नाही, प्यायलो की नाही, प्रत्येक गोष्टीची तिला चिंता होती. एवढंच नाही तर तिला अभ्यासातले जास्त काही समजत नसले तरी आपण अभ्यास केला की नाही हे सुद्धा ती न विसरता बघायची. परंतु आता आपण आजारी जरी पडलो तरी आपल्याला कोणी विचारायला येत नाही, कारण सुधीर सुद्धा आता आपल्या मुलांचा खूप राग करत होता. पण काहीही झाले तरी सुधीरला सुद्धा आता शकुंतलाची आठवण येत होती. त्याला खूप पश्चाताप होत होता. तो विचार करत होता की मी शकुंतलाला कधीच माझ्या लायक समजत नव्हतो, पण कदाचित मीच तिच्या लायक नव्हतो, त्यामुळेच मला आता अशी बायको मिळाली जिच्यामुळे घरातील वातावरण एवढं खराब झालं आहे की माझी मुले सुद्धा आता माझ्या हाताबाहेर गेली आहेत. बायको सुद्धा मला कोणतेही सुख देत नाही आणि आई सुद्धा दुःखी राहते. मी स्वतः माझा संसार, माझं घर बर्बाद केलं. आता त्या घरामध्ये सुधीर खुश नव्हता, मुले खुश नव्हती आणि कमलाताई सुद्धा खुश नव्हत्या. परंतु आता काहीही होऊ शकत नव्हते, कारण त्या लोकांनी स्वतःच घराच्या लक्ष्मीला लात मारून घराबाहेर काढली होती आणि तिच्या बदल्यात अशी मॉडर्न बाई घरात घेऊन आले होते, जी त्या सर्वांना आयुष्याची अद्दल घडवत होती. मित्रांनो, जे लोक आपल्या जीवनामध्ये चांगल्या लोकांची कदर करत नाहीत, अशा लोकांच्या जीवनामध्ये अशाच वाईट लोकांचा प्रवेश होतो. त्यामुळे आयुष्यभर त्यांना पश्चाताप करावा लागतो. याविषयी आपलं काय मत आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि जर का तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.